KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी KN news लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
निपाणीतील जनता सहकारी सोसायटीच्या प्रथम शाखेचे गळतगा येथे शानदार उद्घाटन. शिवबसव महास्वामीजी व मान्यवरांची उपस्थिती. निपाणी येथील जनता सहकारी बँकेच्या प्रथम शाखेचा शुभारंभ गळतगा तालुका निपाणी येथील कोळी बिल्डिंगमध्ये गुरुवारी सकाळी खडकलाट येथील श्री शिवबसव महास्वामीजी यांच्या दिव्य सान्निध्यात व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आला. या शाखा उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी जनता सहकारी बँकेचे प्रधान शाखेचे चेअरमन ज्योतिषाचार्य दयानंद स्वामी होते. प्रारंभी खडकलाट आडी आपणावर सिद्धेश्वर कुमारेश्वर मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी यांच्या हस्ते फीत सोडून व शिवबसव महास्वामीजी, जनता बँक प्रधान शाखा चेअरमन दयानंद स्वामी, गळतगा शाखा चेअरमन महादेव हिरेमठ, राजू वड्डर, अलगोंडा पाटील, भरत नसलापुरे, श्रीकांत बन्ने यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून शाखेचे शानदार उद्घाटन करण्यात आले. यानंतर बँकेच्या वतीने श्री शिवबसव महास्वामीजी, माजी जिल्हा पंचायत सदस्य राजू वड्डर, गळतगा ग्राम पंचायत अध्यक्ष अलगोंडा पाटील, हालशुगर संचालक भरत नसलापुरे, श्रीकांत बन्ने, प्रधान शाखा चेअरमन दयानंद स्वामी, गळतगा शाखा चेअरमन महादेव हिरेमठ तसेच प्रधान निपाणी शाखा व गळतगा शाखेचे सर्व संचालक व मॅनेजर सविता झळके यांचा स्वामीजींच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार अर्पून सत्कार करण्यात आला. यानंतर गळतगा शाखेत ठेव ठेवलेले 5 ठेवीदारांना स्वामीजी व मान्यवरांच्या हस्ते ठेव पावतीचे वितरण करण्यात आले. तसेच भारतीय सैन्यात अग्निवीर म्हणून निवड झालेल्या 3 सैनिकांचा बँकेतर्फे सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रधान शाखेचे चेअरमन दयानंद स्वामी म्हणाले की, केवळ 2 वर्षात गळतगा गावात प्रथम शाखेचा प्रारंभ होत आहे याचा आम्हास आनंद होत असून सर्वांच्या विश्वासास पात्र ठरलो हे 2 वर्षात जनता बँकेने 7 कोटी ठेवी जमविवलो यावरून सिद्ध होते. सर्वांच्या सहकार्याने आज एका रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर होत आहे. गळतगा गावात शेती, उद्योग, नोकरी, शिक्षणासाठी जनता बँके कर्ज देण्यात मागे पडणार नाही, तसेच ठेवीवर जास्त दराने व्याज देणार असे सांगून संस्थेच्या प्रगतीसाठी यापुढेही सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी माजी जिल्हा पंचायत सदस्य राजू वड्डर यांनी बँकेचे संचालक मंडळ चांगले असून बँकेने चांगली कार्यपद्धती ठेवून उद्योग व सहकार क्षेत्राला चालना द्यावे असे सांगून गळतग्यात शाखा काढल्याबद्दल अध्यक्ष व संचालकांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवबसव स्वामीजींनी आशीर्वचनातून जनता बँकेचा 100 शाखेद्वारे विस्तार व्हावा अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी हारशुगर संचालक श्रीकांत बन्ने यांनीही संस्थेस शुभेच्छा दिल्या. प्रारंभी प्रधान निपाणी शाखा संचालक दयानंद भराडे यांनी प्रास्ताविकेतून संस्थेची माहिती दिली. कार्यक्रमात भक्तिगीत महादेवी हिरेमठ यांनी, सूत्रसंचलन संचालक MB बन्ने व ज्योती वडेयर तर आभार MB बन्ने यांनी केले.
या समारंभास प्रधान शाखा निपाणीचे उपाध्यक्ष रामचंद्र शिंपुगडे, संचालक सागर खोत, दादासाहेब पाटील, पुंडलिक कुंभार, नम्रता चव्हाण, संगीता आजरेकर, माया झळके, महादेवी नाईक, प्रशांत सप्तसागर, गळतगा शाखा उपाध्यक्ष शंकर देसाई, संचालक शिवानंद तासिलदार, राजगोडा पाटील, बाहुबली चौगुले, तात्यासाहेब सदलगे, हालाप्पा कोटे, निवृत्ती बिलुगडे, प्रवीण शेटके, राहुल तेरदाळे, संतोष होनमने, शोभा इंगळे यांच्यासह सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाखा उद्घाटन निमित्त कार्यालयात सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाबासाहेब कोळी दाम्पत्यांच्या हस्ते स्वामीजींची पादपूजाही करण्यात आली. गुरुवारी अनेक सभासद व खातेदारांनी गळतगा शाखेत ठेवी ठेवून संस्थेच्या वाटचालीस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. KN न्यूजसाठी गळतगाहून संजय कांबळे.
प्रत्येक डायरेक्टर यांना जवळजवळ 25, 30, 35 वर्षाचा अनुभव असणारे आमचे हे डायरेक्टर महोदय आहे. म्हणून 2च वर्षामध्ये आज आपले गळतगा येथे पहिली शाखेचं आज ओपनिंग होत आहे, उद्घाटन होत आहे, याचा मला फार मोठा अभिमान आहे. बँक आपल्या आज वाढत आहे, कारण की ह्या कलियुगामध्ये, ह्या धावत्या युगामध्ये कुणीही कुणावर विश्वास ठेवत नाही. आज 2च वर्षामध्ये आम्ही तुमच्या सर्वांच्या विश्वासाला पात्र ठरलेलो आहोत. तसं जर विचार केला तर 2 वर्षामध्ये निपाणीमध्ये एवढं मोठं डिपॉझिट, 6-6.5 कोटीचं डिपॉझिट फक्त आपल्या बँकेला व आपल्याकडे बघून लोकांनी केलेलं सहकार्य लक्षात घ्या. त्यामुळं जे कोण कर्जदार असतील त्यांना आम्ही कधीही कमी पडलो नाही. त्यांनी आल्यानंतर लगेचच एक पहिल्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांचं जे काही कर्ज असेल सँक्शन करून आम्ही त्यांना मदत केलेली आहे. तर इथं सांगावंसं वाटतं की ह्या गळतगा गावामध्ये देखील ज्यांना शेतीविषयी लागणारं कर्ज असेल, नवीन उद्योगधंद्यासाठी लागणारं कर्ज असेल, सर्व्हिससाठी लागणारं कर्ज असेल, मुलांच्या शिक्षण क्षेत्रामध्ये लागणारं कर्ज असेल, अशा माध्यमातून कुठेही आम्ही कमी पडणार नाही. आज मला चेअरमन म्हणून खरोखरच अभिमान वाटतोय. जे कोण नवीन डायरेक्टर आहेत ते अशा पद्धतीचेच पाहिजे, त्यांना एक प्रेरणा पाहिजे, त्या पद्धतीनं त्यांनी पळत आहेत. अशा पद्धतीनं आपलं हे वृक्षाचं वटवृक्षामध्ये रूपांतर होत आहे. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद अशाच पद्धतीने लाभावा. आम्ही हे कार्य करत असताना आपल्या सुद्धा काही चुका झाल्या तर तुम्ही सांगा, आम्ही लगेचच आपण ते दुरुस्त करून घेऊ, कारण की मनुष्य असल्यानंतर चुका या होतात, लक्षात घ्या. पण मी आज तुम्हाला एक शब्द देतो की इतर बँकेपेक्षा जास्त व्याज दर बँक कुठली असेल तर जनता सहकार बँक. मार्गशीर्ष शुक्ल पक्ष सप्तमीचा मुहूर्ताचा धनिष्ठा नक्षत्र धन देणारा, धनामध्ये वृद्धी करणारं हे नक्षत्र आहे. अशा पद्धतीचं हे नक्षत्र आज आणि इथून पुढे जे या जनता बँकेमध्ये ठेवी ठेवतील त्यांना निश्चितच धन वृद्धी होईल, लक्षात घ्या. साक्षात लक्ष्मीचा वास असणारा हा मार्गशीर्ष महिना आहे आणि ह्या लक्ष्मीच्या आशीर्वादानं, तुमच्या मारुतीरायांच्या आशीर्वादानं आज आम्ही घेतलेलं कार्य मी आज 100% सांगू शकतो की हे तर लवकरात लवकर वटवृक्ष झालेलं दिसेल आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद असाच लाभावा. अशाच पद्धतीनं आमच्याकडून नवनवीन कार्य घडावे. ह्या गावासाठी जर काय समाजसेवेसाठी काय लागलं तर आपली बँक सगळ्यात पहिला असणार आहे, हे सुद्धा मी आज तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
कोटे, सुरेश कोटे. यानंतर श्रीमती पूजा उदय वडेर.
ಬ್ಯಾಂಕ್ ಮತ್ತಿಷ್ಟು ಬೆಳೀಲಿ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಬ್ಯಾಂಕ್ಗಳು ಸಹ ಸಹಕಾರ ರೈತರಿಗಿರ್ಬೋದು, ಉದ್ಯೋಗದವ್ರಿಗಿರ್ಬೋದು, ಈ ಸಹಾಯ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಕೊತ ಬಂದ್ರನ ಈ ಒಂದು ಬ್ಯಾಂಕ್ಗಳು ವ್ಯವಸ್ಥಿತ ನಡೀತಾವು. ಆದ್ರ ಇವತ್ತು ದಯಾನಂದ ಸ್ವಾಮಿಯವರು ಎರಡನೇ ಶಾಖಾ ಗಳತಗದಾಗ ತೆಗೆದರು. ಅವ್ರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಶುಭೇಚ್ಛೆಗಳನ್ನ ಹೇಳಿ, ನನಗೂ ಕೂಡ ಕರೆಸಿ ಇಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳಿ ಕೂಡ ವಂದಿಸಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳಿಗೆ ವಿರಾಮ ಕೊಡ್ತೀನಿ. ಜೈ ಕರ್ನಾಟಕ.
ಇವತ್ತು ಉದ್ಘಾಟನೆಯಾಗಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೊಂದು ಚಾಲನೆ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
ಈ ಹೊತ್ತಿನ ಒಂದು ಶುಭ ಪ್ರಸಂಗದಲ್ಲಿ ಅಂದರೆ ಜನತಾ ಸಹಕಾರ ಸಂಘವನ್ನ ಬ್ಯಾಂಕ್ ಬ್ರಾಂಚವನ್ನಾಗಿ, ಎರಡನೇ ಬ್ರಾಂಚವನ್ನಾಗಿ ಇದು ಗಳತಗಾ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಸ್ಥಾಪನೆ ಆಗ್ತದೆ. ಮನುಷ್ಯ ಜೀವನದೊಳಗ ಯಾವನಲ್ಲಿ ದುಡ್ಡು ಇರ್ತದ, ಅವ ಮಾತನಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರ್ದ ಇರುವಂತಹ ವ್ಯಕ್ತಿ ಇದ್ರು ಕೂಡ ಆ ಮನುಷ್ಯ ಒಳ್ಳೆಯವ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು. ಯಶ್ಚ ಅಸ್ತ ವಿತ್ತಂ ಅಂದ್ರೆ ಯಾವನ ಹತ್ತಿರ ದುಡ್ಡು ಇರ್ತದ ಅವನ ಸಹ ನರಹ, ಅವನ ಮನುಷ್ಯ ಅಂತ. ಸಹ ಕುಲೀನಃ, ಒಳ್ಳೆ ಕುಲದವನು ಆಗ್ತಾನ. ಇವತ್ತು ಎರಡನೇ ಬ್ರಾಂಚ್ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ನೂರಾರು ಬ್ರಾಂಚ್ ಆಗಿ ಈ ಸಮಾಜದೊಳಗೆ ಅದು ಬೆಳೀಲಿ ಅನ್ನೋ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಆರಿಸಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತಾನೆ.
गळतगा ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर मगाशी धन्यवाद.
ಶಾಖೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳಿ ವರ್ಗದವರಿಗೆ, ಅದೇ ರೀತಿ ಗಳತಗಾ ಶಾಖೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳಿ, ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದವರು, ಮಾಧ್ಯಮ ವರ್ಗದವರು, ಅದೇ ರೀತಿ ಸೌಂಡ್ ಸಿಸ್ಟಮ್ ವರ್ಗದವರು, ಛಾಯಾಗ್ರಾಹಕರು, ಠೇವುದಾರರು, ಸದಸ್ಯರು, ಗಳತಗಾ ಗ್ರಾಮದ ಸಮಸ್ತ ನಾಗರಿಕರು, ಅದೇ ರೀತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಮತ್ತು ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಸಹಕಾರ ಸಹಾಯ ನೀಡಿದಂತಹ ಎಲ್ಲರಿಗೂ, ಅದೇ ರೀತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ಎಲ್ಲರಿಗೂ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಈ ನನ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮುಕ್ತಾಯಗೊಳಿಸುತ್ತೇನೆ.
समोर समोर.
हे बी काढला चालतंय माझा, आता मी जाणार.
ಶ್ರೀ ಮಹಾ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.